हाय, दीपाली रासकर ब्लाऊज डिझाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, बाहीचं माप कसं घ्यायचं आणि बाही कशी कट करायची हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला बाहीचं पेपर कटिंग करणार आहे, म्हणजे बाहीचं पेपर कटिंग आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा. हे पहा, हे माझा रेडी ब्लाऊज आहे, म्हणजे मापाला आलेला ब्लाऊज. आता पेपर कटिंग मी डायरेक्ट बाहीचं कटिंग हे ब्लाऊजवरतीच करते, म्हणजे जो पीस आहे ना त्याच्यावर डायरेक्ट माप टाकते. परंतु पेपर कटिंग कसं करायचं हे देखील तुम्हाला माहीत असायला हवं, म्हणून मी आज पेपर कटिंग करून दाखवणार आहे. ब्लाऊजचा जो मुंडा आहे बघा, ह्या ब्लाऊजचा मुंडा आहे ना तो 6 आहे, म्हणजे अशी उंची धरायची आणि ह्याची सरळ रेष जी ती ना ती ब्लाऊजचा 6 आहे मुंडा. पहा, म्हणजे ब्लाऊजचा मुंडा जर 6 आहे तर ब्लाऊजचा याच्यावरती पेपरवरती मुंडा टाकताना 9 टाकायचा. किती? 9 टाकायचा, का तर 1.5 इंच शिलाई मार्जिनमध्ये जातं आणि 1.5 इंच इथलं वाढतं. हे पहा, एकूण मुंडा किती आहे हे पहा, 6 आहे. इकडून असं जर धरलं तर एकूण 6 आहे आणि पुढं पहा हे 7.5 भरते, दिसलं का? 7.5 भरते आणि 1.5 इंच आतलं मार्जिन असतं म्हणून 6. इथून सरळ जे मुंडा भरला जातो इथपर्यंत खाली 6, इथून बघायचं असा 6 येते आणि त्याच्या रेषेत इथं धरायचं 6 येते, म्हणजे त्यात 3 इंच ॲड करायचं आणि मुंडा टाकताना 9 टाकायचा ह्या बाहीचा. आता बाहीची लांबी माझी किती आहे? 7.5 आहे. पहा, बाहीची लांबी किती आहे? 7.5 आहे. आता बाहीची लांबी जर 7.5 आहे तर त्यात आहे ना कटोरी अस्तरचा ब्लाऊज कट करायचा म्हणलं तर एकच इंच शिलाई मार्जिन धरायचं आणि साधा ब्लाऊज कट करायचं म्हणलं तर 2 इंच शिलाई मार्जिन धरायचं. आणि दंडघेर आहे 6.25. हे पहा, दंडघेर आहे 6.25. आता ह्या 6.25 दंड 6.25, बाही किती? बाही आहे ब्लाऊजची एकूण हे पहा 7.25 इंच, 6.25 दंडघेर, 7.25 इंच बाही आणि मुंडा आहे 6. आता 6 मध्ये किती ॲड करायचं? प्लस 3 इंच ॲड करायचं. बाहीमध्ये ही साधी बाही आहे म्हणजे याला हात शिलाईची बाही आहे, त्यात 2 इंच ॲड करायचं आणि दंडघेर 6.25 आहे त्यात 1.5 इंच ॲड करायचं, 1.5 इंच. आणि त्याची बाही मी आता कट करून दाखवणार आहे. हे पहा, प्रथम बाहीची उंची घ्यायची. आता बाहीची उंची किती आहे माझी? 7.25, 7.25 आहे. आणि त्यात काय करायचं, जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंच ॲड करायचं आणि विदाऊट अस्तरचा ब्लाऊज असेल तर 2 इंच ॲड करायचं किंवा 1.75 इंच ॲड करायचं. मी 2 इंच ॲड करणार आहे कारण अर्धा अर्धा इंच हे खालच्या बाजूने दुमडपट्टीला आणि वरच्या बाजूला दुमडपट्टीला जातं आणि 1.25 इंच इथं अर्धा जर नाही गेलं, थोडं कमी गेलं तरी थोडंसं 1.25 इंचाचं मार्जिन हे हात शिलायला धरायला लागते, म्हणून मी 2 इंच ॲड केलं पहा. आता इकडं मुंडा टाकायचा. मुंडा आहे माझा किती 6 आणि प्लस त्यात मी किती ॲड करणार आहे 3 इंच, म्हणजे 9 इंच झालं. मग खालच्या बाजूला देखील 9 इंच टाकून घ्यायचं पहा. 9च टाकायचं, खालनं पण 9 आणि वरनं पण 9 टाकायचं. हे पहा माझं आता ही स्लीव झाली. आता खालच्या बाजूचं एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करून काढलं. आता खालच्या बाजूला मुंडा दंडघेर टाकायचा. दंड किती आहे 6.25. आता 6.25 दंड टाकला पहा, 6.25 टाकलं. हे पहा 6.25 टाकलं तर 6.25 मध्ये 1.5 इंच ॲड करायचं शिलाई मार्जिन, किंवा 2 इंच करू शकता. मी 1.5 इंच करते, 1.5 इंच मला बस होतं. आता हे वरून खाली सरळ धरायचं, इथून मुंडा टाकायचं, मुंडा खोली टाकायची. आता मुंडा खोली किती ठेवायची 3 इंच. लॉंग स्लीवला मुंडा खोली 3 इंच. आता हे मी 3 इंच ठेवलं आणि इकडं जे 1.5 इंच धरलेलं त्या 3 इंचापासून 1.5 इंचाला सरळ रेष आखून घेतली. इथून इथं सरळ रेष, इथून खाली 3 इंच मुंडा झाला. आता 1.5 इंच 3 इंचाच्या इकडं सरळ 1.5 इंचावर एक रेष आखून घ्यायची. हे पहा 1.5 इंचावर मी एक रेष आखून घेतली. 1.5 इंचाची रेष आहे ना ती इथून इथं जोडायची कोपऱ्यात, आणि कोपऱ्याच्या इथं 1 इंच आहे ना आहे असं सरळ नंतर ठेवायचं मार्जिन. म्हणजे काय करायचं मला तिथं आकार द्यायचा आहे. आता हे पहा 1.5 इंच आणि हे सरळ रेष जोडून घेतली. आता 1.5 इंच आणि हे सरळ रेष जोडून घेतलं ना ह्याचा संपूर्ण मध्य काढायचा. हे पहा मध्य इथं येतो या, म्हणजे फुगर भाग असतो नाही इथं 0.75 इंचाचं मार्जिन ठेवायचं वरनं आणि खालनं. किती 0.75 इंच, वरनं 3 रेषा ठेवायचं एवढं, म्हणजे 1 पासून इथपर्यंत 4 रेषा ठेवायचं आणि खालच्या बाजूने पण 4 रेषा ठेवायचं मार्जिन. आणि इथून आकार देताना काय करायचं, इथून इथपर्यंत ऑलरेडी सरळ ठेवायचं पहा, म्हणजे ब्लाऊज खेचल्या जात नाही. आणि हा वरच्या बाजूचा असा फिशकटचा आकार देऊन घ्यायचा. आता हा झाला असा वरच्या बाजूचा आकार. आता हा खालच्या बाजूचा काय करायचा, अगोदर वरनं घ्यायचा आणि नंतर थोडंसं 3 इंचाचं अंतर आल्यानंतर 1 इंच तर सरळच घ्यायचा, 3 इंचाचं आल्यानंतर खाली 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 आणि खालनं असा सरळ देऊन घ्यायचा. हे पहा ही माझी झाली बाहीचं ड्राफ्टिंग. म्हणजे इथून इथपर्यंत मी काय केलं, हे पहा असं धरते मी आडवं, इथून इथपर्यंत आहे ती बाहीची बंद बाजूनी उंची टाकली 7.25 आणि त्यात 2 इंच ॲड केलं. 1.75 केलं तरी चालतं, परंतु मी 2 घेतलं कारण मग जास्त दुमटपट्टीसाठी गेलं तर परत कमी पडू नये म्हणून. आणि इथून इकडं दंडघेर टाकला, दंडघेरात किती 1.5 इंच ॲड केलं. 2 इंच केलं तर काहीच अडचण नसते, पण 1.5 इंच पुरून जातं. आणि इथून इथपर्यंत ही मी काय टाकलं आहे मुंडा प्लस 3 इंच, मुंडा आहे 6, मग त्यात मी 3 इंच ॲड केलं. आणि इथून खाली मुंडा खोली किती ठेवली 3 ठेवली.
बाहीचं माप ब्लाऊजवर कसं घ्यायचं आणि त्याचं ड्राफ्टिंग कसं करायचं, म्हणजे ते आखून कसं घ्यायचं हे तुम्हाला सांगितलं. आणि इथून काय केलं, 1 इंच सरळ ठेवून इथून असं आकार देऊन घेतला. आता ह्याचं कटिंग करायचं. कटिंग करताना काय करायचं, इकडून इथं असं सरळ नाही करायचं, इथून आपलं जेवढं आलंय ना 1.5 इंच प्लस करून दंड घ्या, तिथून सरळ करायचं. आता इथून काय करायचं, 1.5 इंच आहे असं ठेवायचं आणि प्रथम काय करायचं, 1.5 इंच असं ठेवायचं आणि वरच्या बाजूनी प्रथम मुंडा कापून घ्यायचा. आता वरच्या बाजूने का मुंडा कापून घेतला मी, तर हा आतला जो भाग आहे तो खोल भाग आहे तो नंतर कापायचा आहे ब्लाऊजचा. हे पहा, असा कापायचा आतला भाग. आता हा हे पहा, हा माझा खोल भाग झाला, हा पुढच्या बाजूला येतो आणि हा माझा उंच भाग झाला, हा मागच्या बाजूला येतो आणि ही माझी स्लीव रेडी झाली. पहा, खूप छान आहे, खूप सोपी पद्धत आहे स्लीव रेडी करण्याची. कोणत्या पण साईजची स्लीव तुम्ही या पद्धतीने रेडी करू शकता. फक्त इथून जे 3 इंचाचं मार्जिन असतं ते कमी जास्त होत राहतं. जर तुम्हाला हे बाहीचं पेपर कटिंग आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.